बघता क्षणी खावीशी वाटणारी, तोंडाची चव वाढवणारी, झटपट होणारी आणि प्रवासात नेण्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी रायत्याची मिरची आपण आज बघणार आहोत. डाळ भातसोबत खाताना भाजी नसेल तर ही भाजी पर्याय म्हणून अतिशय उत्तम आहे. चपातीसोबत किंवा भाकरीसोबतही ही खूप छान लागते आणि अगदी परफेक्ट प्रमाणासह बनवलेली आजची रेसिपी कशी करायची ते पाहूयात. तर साधारण 200 ग्रॅम मी इथे लांब अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची अतिशय फ्रेश आणि कडक अशी आहे. बाजारातून आणल्यानंतर मिरची मी मिठाच्या किंवा खायच्या सोड्याच्या पाण्यात व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता इथे रेसिपीसाठी मिरचीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. साधारणतः 2 इंचापर्यंत असे मिरचीचे 2 भाग करून घेतलेले आहेत आणि अशाच पद्धतीने सर्व मिरचींचे आपल्याला इथे काप करून घ्यायचे आहेत. बाजारात मिरची निवडत असताना ती कडक आणि चवीला थोडी तिखट अशी निवडायची आहे, कारण तिखट असलेली मिरची लवकर खराब होत नाही. अशा पद्धतीने मिरचींचे तुकडे करून झाल्यानंतर आपण पुढील कृतीकडे वळूयात. कढईत 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल छान कडकडीत तापल्यानंतर 1 मोठा चमचा राई आणि जिरे मी इथे टाकत आहे. रायत्याचं लोणचं किंवा रायत्याची रेसिपी म्हटल्यानंतर राईचं प्रमाण तुम्ही वाढवूही शकतात. इथे 2 चमचे राई घेतली तरी चालेल. आता या ठिकाणी अद्रक आणि लसूण याची पेस्ट मी टाकत आहे. पेस्ट जी आहे ती 1 मोठा चमचा टाकायची आहे. छान तेलात कडकडीत परतवून घ्यायची आहे. लसूण अद्रकची पेस्ट छान फ्राय झाल्यानंतर इथे 2 काड्या मी कढीपत्ता टाकत आहे. कढीपत्ता छान परतवून घ्यायचा आहे. इथे कढीपत्ता बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असल्यास कढीपत्ता स्किप देखील करू शकतात. आता इथे कढीपत्ता छान फ्राय झालेला आहे. आता या स्टेजला आपण कापून घेतलेल्या मिरच्या यात टाकायच्या आहेत. मिरच्या टाकल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घ्यायच्या आहेत. चमच्याच्या साहाय्याने त्यांना छान परतवून घ्यायचे आहेत. साधारणतः 1 ते 1.5 मिनिटांसाठी आपल्याला मीडियम फ्लेमवर मिरची जी आहे ती व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. अद्रक आणि लसूणची जी पेस्ट आहे ती आणि मिरचीचे तुकडे हे एकजीव होतील इतपत आपल्याला इथे परतवून घ्यायचं आहे.
साधारणतः 1 ते 1.5 मिनटं परतवून झाल्यानंतर आपल्याला इथे 1 चमचा पाणी टाकायचं आहे, जेणेकरून मिरची खाली लागणार नाही. आणि साधारण 5 मिनिटांसाठी आपल्याला इथे झाकण ठेवायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लो आहे आणि इथे साधारणतः 5 मिनिटात मिरची जी आहे ती वाफवून तयार झालेली आहे. रेसिपीला ग्रेव्ही हवी असल्यास तुम्ही पाण्याचं प्रमाण हे इथे वाढवू शकतात, पण मला कोरडीच हवी आहे. इथे मिरची शिजल्यानंतर पावडर मसाले आपण टाकून घेऊयात. त्यासाठी हळद मी इथे टाकलेली आहे. त्याच्यानंतर 1 मोठा चमचा धना पावडर टाकलेला आहे. धना पावडरचं प्रमाण इथे जास्त केलं तरी चालेल, त्यामुळे मिरचीचा जो तिखटपणा आहे तो बॅलेन्स होण्यास मदत होईल. आता टाकलेले पावडर मसाले व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. रेसिपीच्या सुरुवातीला बोलल्याप्रमाणे मी इथे मिरची तिखट निवडलेली आहे, परंतु त्याचा तिखटपणा बॅलेन्स होण्यासाठी मी इथे चिमूटभर लिंबू पावडर टाकत आहे. त्याऐवजी तुम्ही दह्याचा पण वापर करू शकतात. त्यानंतर मी इथे टाकत आहे थोडीशी कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे पदार्थाला एक अप्रतिम अशी चव येते. त्याचसोबत मी इथे टाकत आहे चवीप्रमाणे मीठ. हे सर्व जिन्नस टाकल्यानंतर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तिखट मिरची आणि मसाल्याच्या कॉम्बिनेशनमुळे अत्यंत छान असा सुगंध दरवळतोय. मिरची ज्यांना आवडते त्यांच्यासाठी ही रेसिपी म्हणजे एक मेजवानीच. आता या ठिकाणी साधारणतः वाटीभर एवढं शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. हे कूट मी जरा जाडसर असं ठेवलेलं आहे. शेंगदाणे भाजून जरा जाडसर असं कूट करून आपण इथे टाकलेलं आहे. ते इथे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. भाजी खाली कढईला लागू नये म्हणून इथे गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि आता साधारणतः 2 ते 3 मिनिट असं चाळत आपण भाजी एकजीव करून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण इथे चॉप केलेली कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर छान धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथे कोथिंबीर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
याच रेसिपीत थोडासा बदल म्हणून आपण शेंगदाण्याच्या कूटच्या ऐवजी बेसन पिठाचा वापर केला तर तीही रेसिपी खूपच छान होते. इथे सर्व साहित्य एकजीव झालेलं आहे आणि आता 1 ते 1.5 मिनिटांसाठी आपण हे वाफवून घेऊया. वाफवल्यानंतर ही आपली रेसिपी खाण्यासाठी तयार आहे. 4 ते 5 दिवस ही रेसिपी खराब होत नाही, शिवाय प्रवासात नेण्यासाठीही एक उत्तम पर्याय आहे. आणि अशा प्रकारे रायत्याची मिरची ही रेसिपी इथे तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे समीक्षाज रेसिपीमध्ये कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि sameekshasRecipe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, वेळात वेळ काढून sameekshasRecipe या चॅनलला भेट दिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघाल ही मला आशा आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नाविन्यपूर्ण रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. धन्यवाद.